श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही आईने मुलांसाठी हा एक उपाय किंवा तुम्ही सेवा म्हणू शकता, ही सेवा आवर्जून करायची आहे. यामुळं तुमच्या मुलांचे जे काही शिक्षणात येणारे अडथळे आहेत, प्रगती होत नसेल तर ते दूर होणार आहे. तुमची मुलं ही हुशार, यशस्वी होणार आहे. प्रत्येक कामात त्यांना यश मिळणार आहे. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजेने केली जाते. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तसेच ती कलागुणांची देखील देवता आहे. त्यामुळे प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी किंवा मुलगा असो किंवा मुली मुलगी असो यांच्यासाठी ही सेवा आवर्जून करायची आहे. बघा, अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही अगदी कधीही ही सेवा करू शकता, जेणेकरून आपल्या मुलांची प्रगती होईल, त्यांची बुद्धी वाढेल, ते यशस्वी होतील. त्याचबरोबर त्यांचं अभ्यासात मन लागेल, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहील. त्याचबरोबर तुमची मुलं जर जॉब जरी करत असतील तरी देखील हा उपाय करायचा आहे. मूल तुमचं लहान असो किंवा मोठं असो तरी देखील हा उपाय करायचा आहे. तर जिथे कुठे जॉब करत असतील तर तेथे त्यांची प्रगती होईल. तर काय सेवा करायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, प्रत्येक आईला वाटत असतं आपलं मूल हे हुशार असावं, यशस्वी व्हावं. त्याचबरोबर आजकालचे युग हे कॉम्पिटिशनचं युग आहे, स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगात आपलं मुलंही टिकावं, त्याने देखील यशस्वी व्हावं असं प्रत्येक आईचं स्वप्न असतं. तर प्रत्येक मूल हे अभ्यासातच हुशार असेल असं नाही. जसं की आपल्या हाताची पाचही बोटं सारखी नाही, तशीच प्रत्येक मुलाची बुद्धी ही सारखी नसते. परंतु केलेला अभ्यास लक्षात राहावा, त्याचबरोबर जे काही त्याच्यात कलागुण आहेत त्यात त्यांची अधिक प्रगती व्हावी, त्यात वाढ व्हावी. गणपती बाप्पाच्या कृपेने बाप्पासारखे त्यांच्यात देखील हे कलागुण आहे, बुद्धी जी आहे ती यावी, यासाठी प्रत्येक आईनं हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलाचा विकास व्हावा म्हणून यासाठी ही सेवा करायची आहे. तर बघा काय करायचं आहे, तुमचं मूल लहान असो किंवा मोठं असो तरी देखील ही सेवा तुम्ही करू शकता. अग अगदी दिवसभरात कधीही गण बघा गण अनंत चतुर्दशीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. कधीही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या मुलाला देवघरासमोर किंवा तुमच्या घरात जर गणपती बसवले असतील तर त्याच्यासमोर बसाय बसवायचं आहे. बसताना आसन द्यायचं आहे आणि त्या आसनावर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर बघा ते कसं म्हणायचं आहे ते देखील जाणून घेऊया. तर काय करायचं आहे, आईने मुलाच्या डोक्यावर, आईने आपला उजवा हात जो आहे तो मुलाच्या डोक्यावर ठेवून गणपती अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तने जी आहेत ती म्हणायची आहेत. आता एकवीस शक्य नसेल तर किमान अकरा तरी आवर्तने नक्कीच म्हणायची आहे. आता बघा, अथर्व गणपती अथर्वशीर्ष वाचायला थोडंसं अवघड आहे, परंतु तुम्हाला वाचता येत असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही अगदी यूट्यूबला लावून त्याच्या पाठी तुम्ही वाचलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलाला जर वाचता येत असेल तर त्यांनी जरी गणपती अथर्वशीर्ष वाचलं तर अतिशय उत्तम. तर ही सेवा करायची आहे. त्यानंतर मुलाने किंवा मुली ज्याच्यासाठी तुम्ही सेवा करताय बघा, त्यांनी हात जोडून आवर्तने म्हणून झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना हात जोडून विनंती करायची आहे की जेणेकरून माझ्या मुलाची बुद्धिमत्ता वाढावी, माझं मूल हे यशस्वी व्हावं. त्याचबरोबर तुम्ही बघा, मुलांकडून रोज जरी हे एकदा तरी गणपती अथर्वशीर्ष जर म्हणून घेतलं ना तरी चालणार आहे. अतिशय उत्तम. श्री गणपती अथर्वशीर्ष पठण केल्यानं मानसिक शांती मिळते. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष पठण केल्यानं बघा विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास जो आहे तो देखील वाढीस लागतो. मन स्थिर होऊन अचूक निर्णय घेण्यास सक्षम होत असतात. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष जर तुमचं मूल शाळेत जात शाळेत जाणारी मुलं असतील तर शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी गणपती अथर्वशीर्ष पठण केल्यानं त्यांची स्मरणशक्ती जी आहे त्यात वाढ होत असते. त्याचबरोबर मुलाच्या पत्रिकेतील जे काही अनिष्ट ग्रहयोग आहे आणि त्यांच्यामुळे होणारे जे दुष्परिणाम आहे ते देखील याने नाहीसे होत असतात. त्यामुळे अनंत चतुर्दशीपर्यंत आईनं प्रत्येक आईनं आपल्या मुलगा असो किंवा मुलगी असो यांच्यासाठी ही आवर्जून सेवा करायची आहे, जेणेकरून तुमच्या मुलांच्या शिक्षणात किंवा जॉबमध्ये जे काही अडथळे येत आहेत ते दूर होऊन तुमचं मूल हे यशस्वी होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.